नमस्कार फ्रेंड, मी Deepali gawai. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा विषय हा आहे, भरपूर अशा फ्रेंड विचारतात तुम्ही व्हिडिओ कसे काढता, एडिटिंग कसे करता आणि तुम्ही छोटे छोटे समजा बाहेर गेलेले तुम्ही कसे एडिट करता. म्हटलं तुमच्यासाठी मी व्हिडिओज टाकेले. तुम्ही जेवणाचे व्हिडिओ बनवता तरी शूट करताना शूट कसे करता घरामध्ये वगैरे, तुम्ही आता समजा बाहेर गेले, बाहेर गेल्याच्यानंतर तुम्ही ते असे जॉईन कसं करता, भरपूर असे प्रश्न आहे. कोणचा ॲप घेता आम्हाला माहिती नाही, कोणचा ॲप घ्यावा आणि एडिटिंग कसं करावं. आणि परत प्रश्न असा आहे, तुम्ही वरती आपल्याला आता मी रेसिपीचं चॅनल आहे माझं, मी रेसिपी बनवते. आता मला बोलायचं नाही आहे, वरती नावं कसे येणार, आता मी तेल टाकते, आता मी जिरा टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे, वरती लिहून कसं येतं, तुम्ही कसं करता, हे करू शकतो का आपण, कसं जमेन का मला, चॅनल तर चालू करायचं आहे पण मग भीती वाटती, दुसऱ्यांचं बघून हे कसे करत असेल, मला पण तसं शिकायचं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासाठी एक व्हिडिओज बनवून टाकते मी. आणि कसे व्हिडिओ बनवते मी, एडिटिंग कशी करते, कोण्या ॲपमध्ये करते, तुम्ही थंबनेल कसे बनवता, भरपूर असे प्रश्न आहे. आणि बापरे, पहिला प्रश्न तर हात, अरे बापरे तुम्ही एवढं कुठून शिकला, तुम्हाला कसं येतं, असं भरपूर असे प्रश्न आहे फ्रेंडचे की बरोबर आहे त्यांचे, पण सुरुवातीला येत नाही कोणालाच, अगोदर शिकावं लागते. जे आपण त्याच्यामध्ये जातो ना तेव्हा आपल्याला पूर्ण असं पूर्ण माहिती होत चालती थोड्या थोड्या गोष्टीची. मला पण सुरुवातीला असंच वाटायचं की मी पण चॅनल चालू करते आता, पण करते, पण हे जॉईन कसं करतात, एडिटिंग पहिले एडिटिंग पण हे शब्द माहिती नव्हता, बोलले हे जॉईन कसं करतात, वरती पण सगळं लिहून कसं येतं आपोआप, मला पण शिकायचं आहे. सगळ्यांना असे प्रश्न आहे. तर म्हटलं तुमच्यासाठी मी नक्की एक व्हिडिओ बनवेल आणि टाकेल की मी व्हिडिओ शूट कसे करते, तुमच्याकडे स्टँड आहे का, केवढ्याचा घेतला आणि कसे शूट करता जेवणाचे, व्हॉइस रेकॉर्ड कसं करता तुम्ही, व्हॉइस ओव्हर कसं करता. आता व्हॉइस ओव्हर कसं माझ्याकडं माईकसुद्धा नाही आहे, मी डायरेक्ट बोलते. माझ्या आता समजा चालू करायचा व्हिडिओ आणि मोबाईलवरती असं बोलायचं की आज मी ही रेसिपी बनवली, आज मी ती रेसिपी बनवली. आता समजा मी बाहेर कुठे गेले ते त्याच्यामध्ये असंच बोलते. आणि राहायला माझ्याकडं रिंग लाईट पण नाही आहे. राहायला प्रश्न, माझ्या घरामध्ये प्रकाश भरपूर पडतो आहे, दोन मोठे विंडो असल्यामुळे मला रिंग लाईटची पण गरज नाही आहे. तुमच्याकडं जर घरामध्ये अंधेरा असला की रिंग लाईट पाहिजेच, माझ्याकडे नाही आहे. सुरुवातीला माझ्याकडं मोबाईल आहे, आता मी जे शूट करते तो माझा मोबाईल आहे आणि ह्यो हातामध्ये माझ्या मिस्टरांचा आहे, धावण्यासाठी मी घेतलेला आहे. सुरुवातीला असं काय नाही की भारीच मोबाईल पाहिजे, चांगला फक्त आपल्याला 10 ते 12 हजाराचा मोबाईल, त्याचा कॅमेरा व्यवस्थित पाहिजे. माझ्याजवळचा मी जे शूट करते माझा मोबाईल 12 हजाराचाच आहे आणि एडिटिंग पण त्याच्यामध्येच करते. माझ्यापुढे कॅमेरासुद्धा पण नाही आहे, मी सगळं मोबाईलवरच करते. शूट मोबाईलवर करते, एडिटिंग मोबाईलवर करते आणि मीच करते, व्हिडिओ मीच काढते. ते तुम्हाला जर व्हिडिओ मी कसे काढते त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. एवढं काही नाही, तुमच्याकडं वरती तुम्ही किचनवरती लाईट पण लावू शकता. तुम्हाला जर म्हणजे खाली आपण कढई ठेवली, तुमचे काय जे रील बनवायचे असेल तर तुम्ही रिंग लाईट पण घेऊ शकता. आणि तुम्हाला आता समजा अंधेर आहे तुमच्या किचनजवळ, तुम्ही वरती लाईट पण लावू शकता, कारण की तुमच्या कढईमध्ये उजीड बरोबर पडतोय, म्हणजे रेसिपी चांगली दिसायला पाहिजे आणि कॅमेराची क्वालिटी चांगली पाहिजे. 10 ते 12 हजाराच्या मोबाईलपासून पण तुम्ही चांगली इन्कम कमवू शकता. अगोदर इन्व्हेस्टमेंट करायची काही गरजच नाही आहे. माझ्याकडं माईकसुद्धा नाही आहे आणि एक मोबाईल आहे. सुरुवातीला मी जेव्हा चॅनल चालू केलं तर माझ्याकडं ड्रायपॉड पण नव्हता. मी शूट करायची डायरेक्ट मोबाईल घेतानाच शूट करायची, हातात मोबाईल घ्यायची आणि तेल टाकलं की चालू करायचं. तेल गरम झाले की आता जिरा टाकायचा आहे मला, जिरा टाकताना परत क्लिक करायचं आणि परत चालू करायचं. मी अशी करायची सुरुवातीला जेव्हा माझ्याकडं नव्हतं. म्हटलं आता एवढी इन्व्हेस्टमेंट करायची गरजसुद्धा नाही आहे. तुम्ही 0 रुपयामध्ये यूट्यूब चॅनल तुमचं चालू करू शकता. राहिला प्रश्न एडिटिंगचा, मी ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्ही एडिटिंग कसं करता कसं नाही. मी VN ॲपमध्ये एडिट करते. माझ्या एका फ्रेंडनं मला सजेस्ट केलं होतं की मी पहिलं काय मास्टरमध्ये करत होते. काय मास्टरवरती लोगो येतो ना वरती नाव, आणि VN ॲपमध्ये छोटंसं येतं, ते तुम्ही डिलीट केलं तरी पण चालते. ते पण तुम्हाला मी दावणारच आहे कसं एडिट करते, कसं व्हॉइस रेकॉर्ड करते, सगळं मी शेअर करणार आहे समोर. पूर्ण व्हिडिओ बघा. आणि असं मी चालू केलं आहे. आता मी घेतला आहे ड्रायपॉड पण घेतलेला आहे. आणि ड्रायपॉड घेऊन मी शूट करते याचे रेसिपीचे माझे कसं बनवायचं आहे, काय करायचं आहे. आणि एडिटिंगचं सोपं आहे, एकदा जर तुम्ही त्याच्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये गेला ते बराबर येतं आहे. आणि पैसे खर्च करायची काहीच गरज नाही आहे, काहीच घ्यायचं काम नाही. आता मी सध्या शूट करते ते विंडो खोललेली आहे, तर विंडो खोललेली आहे, त्याचा सगळा प्रकाश माझ्या चेहऱ्यावर पडला आणि मी जिथं उजेड पडतोय, प्रकाश पडतोय तिथंच मी बसते. आणि किचनजवळ पण मी जेव्हा चालू करते रेकॉर्डिंग तेव्हा माझी मी विंडो खोलते, खोलले की मग सगळा त्याच्यामध्ये प्रकाश पडतो. आणि मला रिंग लाईटची पण गरज नाही आहे. तुम्हाला जर तिथं उजेड नसला तुम्ही रिंग लाईट पण घेऊ शकता, मला नाही गरज सध्याच. आणि सध्याच म्हणजे मला घ्यायचीच गरज नाही, माझ्या घरामध्ये प्रकाश भरपूर पडतो आहे.
अंधेरा असेल तर तुम्ही रिंग लाईट पण घेऊ शकता. माझ्या घरामध्ये प्रकाश असा भरपूर आहे, मला रिंग लाईटची गरज नाही आहे. आणि तुम्हाला मी एडिट VN ॲपमध्ये कसं करते ते समोर माझा मोबाईल तुम्हाला दिसन आणि कसं करते काय सगळं मी डिटेल तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर आपण चालू करूया. आता ना आपल्याला काय करायचं आहे, आपला माझा मोबाईल मी ओपन केला आहे, बघू शकता. आता आपल्याला प्ले स्टोअरवर जायचं आहे. आता ॲप घेऊया, माझ्याकडं ऑलरेडी आहे ॲप. आता प्ले स्टोअरवर जाऊ, VN search करायचं आहे. आता सर्च करून घेऊया. आता VN ज्याच्याकडून तुम्ही डाउनलोड करू शकता, माझ्याकडे ऑलरेडी आहे. आता मी बॅक घेते आणि याच्यामध्ये लोगो पण येत नाही. आता VN app मी क्लिक केला आहे, आता आपण त्याच्यामध्ये जाऊ. आता आपल्याला मी ऑलरेडी हे घेतलेले आहे त्याच्यामध्ये. आता आपण न्यू प्रोजेक्ट सिलेक्ट करू. प्लसच्या चिन्हाला क्लिक करायचं आहे. आता प्लसच्या चिन्हाला क्लिक झाल्याच्यानंतर आता न्यू प्रोजेक्ट येते, त्याला क्लिक करायचं आहे आणि सेव्हच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला जे व्हिडिओ घ्यायचे ते रेसिपीचे ते तुम्ही घेऊ शकता. आता मी तुम्हाला दावण्यासाठी सांगते. आता मी माझ्या गॅलरीमध्ये आलेली आहे. तुम्हाला कोणचा व्हिडिओ घ्यायचा आहे तो आता मी तुम्हाला सांगते कोणचा घ्यायचा आहे. तर आता मी माझे दोन सिलेक्ट केलेले आहे, तीन घेते. समजा जर आपला समोरचा अगोदर आणि पाठीमागचा जर गेला तरी तो तुम्ही पाठीमागं पुढं समोर घेऊ शकता. मी समोर सांगणार आहे. आता आलो आपण याच्यामध्ये. आता तुम्हाला जर पूर्ण व्हॉइस बंद करायचा असेल तर पहिला इथं क्लिकच्या चिन्हाला क्लिक करा, पूर्ण व्हॉइस बंद झालेला आहे. आणि शेवटी बघा हे इथं लोगो येतो आहे, याचं डिलीट करून टाकायचं. आता याचा लोगोचा प्रश्न गेला आहे. तुम्हाला जर फिल्टर लावायचं असेल तर इथं कोपऱ्यामध्ये फिल्टर आहे, तुम्ही कोणचं पण फिल्टर सिलेक्ट करू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. मी जास्त करून C2चं फिल्टर करत असते सिलेक्ट. आता इथं सिलेक्टच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता फिल्टर आपलं सिलेक्ट झालेलं आहे. आता हे प्लस आता जे आपण दुसरा व्हिडिओ घेतलेला आहे जॉईंटच्या याच्यामध्ये, आता डायरेक्ट जर लावलं नाही बघा कसं दिसतंय, डायरेक्ट लावलं की चांगलं वाटत नाही, तर याला पण असं क्लिक करायचं आहे. आणि ब्लॅक आणि व्हाईट मी हेच नेहमी यूज करत असते. बघा याला क्लिक केलं ना तर छान वाटते. म्हणजे बघा आता पहिल्यापेक्षा आपला व्हिडिओ कसा वाटतो. मी हेच घेते आणि डिलीटचं ऑप्शन सांगितले आपल्याला. समजा आता स्पीड वाढवायचं आहे, आता माझं जास्त झालेलं आहे अगोदर, आता मला हे नको आहे एवढं, तर आता मला इथं व्हिडिओ माझा थांबवायचा आहे आणि इथं कैची मारायची. आता मला हे समोरचं मला डिलीट मारायचं तर डिलीट करून घ्यायचं आहे. हे झालं. आता समजा मला इथं स्पीड वाढवायचं आहे, इथं स्पीड याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला कसं घ्यायचं आहे स्पीड त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी 1 नंबरच्या याला क्लिक केलं, इथं हे बघा आता स्पीड झाला. इथं तुम्हाला जशानुसार तसा घ्यायचं आहे तसं तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला आता व्हॉईसच्या याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला. व्हॉईस रेकॉर्ड जे इथं म्युझिकचं चिन्ह दिसते त्याला क्लिक करायचं आहे आणि इथं रेकॉर्डिंगचं चिन्ह येतं आहे. तुम्हाला जर म्युझिक टाकायचं असेल तर म्युझिकमध्ये पण टाकू शकता. आता रेकॉर्डचं चिन्हाला क्लिक करायचं आहे आणि रेकॉर्ड करू शकता. आता मी जे बोलते याच्यामध्ये रेकॉर्ड होते. कट करायचा तर तुमचं रॉंग झालेलं आहे, तुम्ही इथून पण कट करू शकता. आणि तुम्हाला जर थोडं जर झालं असेल याला क्लिक करायचं आणि थोडं जर झालं ना राहिलेलं जे तुमचं चुकीचं आहे ते तुम्ही डिलीट करू शकता. हे असं आहे. आता तुम्हाला म्युझिकचं सांगायचं आहे, याला क्लिक करायचं म्युझिकला, इथं एक क्लिक करायचं म्युझिकच्या ऑप्शनला आणि तुम्हाला कोणचं म्युझिक घ्यायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता मी 1 नंबरचं सिलेक्ट करते आणि म्युझिकचा आवाज पण कमी जास्त करू शकता तुम्ही. होऊ राहिलं डाउनलोड म्युझिक. आता तुम्हाला समजा हे सिलेक्ट करायचं आहे, याला क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला याचा पण स्लो म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे पण म्युझिक पण स्लो करायचं आहे तर तुम्ही असं कमी जास्त करू शकता म्युझिकचं. आता मी थोडा ठेवला आहे 22, याला क्लिक करायचं आहे. याच्यात म्युझिक पण आले, तुम्ही म्युझिक पण टाकू शकता आणि
काय रेकॉर्ड करायचं ते तुम्ही करू शकता. रेसिपी म्हणा या
त्याच्यामध्ये म्युझिक पण आला. आता राहिला प्रश्न, तुम्हाला आता हे करायचं आहे, वरती नावं टाकायचे आहेत ना, टेक्स्टला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला आता समजा काय आता मी याच्यामध्ये तुम्हाला टाईप करायचं, टाईप करू शकता आणि बोलायचं आहे तुम्हाला. याच्यामध्ये समजा आता मी माझी रेसिपी नाही घेतलेली, मी फिरायला गेले ते ब्लॉग घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय बोलायचं आहे, मी काय तेल टाकलं आहे, कांदा टाकला, हे ऑप्शन आहे त्याच्यासाठी. आणि नको म्हणल्यावर याच्यातून डिलीट मारून जायचं असं आहे. आणि
काय रेकॉर्ड करायचं ते तुम्ही करू शकता. रेसिपी
सोपं आहे, एवढं काही इझी नाही. आणि हे VN app याच्यामध्ये 0 रुपयामध्ये तुम्ही एडिटिंग करू शकता. आता समजा याच्यामध्ये तुम्हाला याचा व्हॉईस बंद करायचा नाही आहे आणि याचा करायचा आहे आणि याचा करायचा नाही आहे. तुम्ही याचा व्हॉईस बंद करायचा आहे ना, तर याला क्लिक करायचं आहे आणि याचा व्हॉईस पूर्ण बंद करून टाकायचा आहे आणि याचा चालू ठेवायचा आहे. त्याच्याकरता मग असं होतं ना, हे बंद केलं तर पूर्ण बंद होतं आहे आणि याचाच बंद झाला. आता याचा चालू आहे व्हॉईस.
शकता. रेसिपी म्हणा या
आणि सगळं आता सगळं झालं बोलणं. याच्यामध्ये तुम्ही याच्या सेवच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि याला क्लिक करायचं आहे. आपला व्हिडिओ अपलोड होतो. इथं शेवटी डन येतं आहे आणि मग व्हिडिओ असा अपलोड होतो आपला. मी केलेला आहे. तुम्ही एकदा नक्की तुमच्या मोबाईलमध्ये घ्या ॲप. याला 0 रुपयामध्ये मोठा मोबाईल, मोठा तुम्हाला व्हिडिओ जर एडिट करायचा असेल तर तो पण होतो आणि शॉर्ट पण होतो.
माझा स्क्रीनवरती मोबाईल तुम्ही बघितलाच असाल आणि मी कसे एडिट करते व्हिडिओ ते पण तुम्ही बघितलंच असाल. सोप्या पद्धतीचा आहे, काही अवघड नाही. एकदा जर तुम्ही माहिती करून घेतली, थोडं थोडं सगळं येत आहे. असं मी VN ॲपमध्ये एडिट करते माझे व्हिडिओ आणि छोटे शॉर्ट्स पण त्याच्यातच एडिटिंग करते. व्हॉइस ओव्हर सगळं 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 त्याच्यातच ओव्हर करते. तुम्हाला जर आवडला असेल माझा व्हिडिओ हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि नक्की मला कमेंट करा तुम्हाला कशा संदर्भात व्हिडिओ पाहिजे, मी नक्की तुमच्याबरोबर पोहोचायचा प्रयत्न करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.